नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण टी परिक्षिका काढण्याच्या अनुषंगाने आवश्यक बाबी कोणकोणत्या आहेत या सगळ्या बाबींची सविस्तर माहिती घेतली. मित्रांनो, आजच्या भागात आपण टी परिक्षिका आपल्याला काढायची आहे तर कोणकोणत्या टप्प्याने जावं लागतं, त्याच्या पायऱ्या नेमक्या काय आहेत, कारण यापूर्वी आपण टी परिक्षिका काढण्याच्या अनुषंगाने ज्या ज्या काही बाबी गरजेच्या आहेत त्याची सगळी माहिती घेतली. मग त्याच्यात डिग्री ऑफ फ्रीडम असेल किंवा स्वाधीनता मात्रा वगैरे असेल, या सगळ्या बाबींची आपण सविस्तर माहिती ही घेतली होती. मग जर आपल्याला प्राप्त माहितीच्या आधारे टी मूल्य जर काढायचं असेल किंवा टी परिक्षिका जर आपल्याला काढायची असेल तर कोणकोणत्या टप्प्याने जावं लागतं आहे, तर सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागतं, परिकल्पना, परंतु ती कुठली शून्य परिकल्पना जी आहे ती आपल्याला काय करायची असते, मांडायची असते. कारण आता आपण one tail test, two tail test याचाही अभ्यास केलेला आहे. त्या अनुषंगाने आपली जी काही परिकल्पना असेल ती परिकल्पना आपण अगोदर काय करायची आहे, मांडायची आहे. मग परिकल्पना मांडल्यानंतर आपल्याला जी काही सांख्यिकी माहिती मिळालेली आहे, कारण तुम्ही सॅम्पलकडून प्रश्नावलीच्या माध्यमातून असेल, मुलाखतीच्या माध्यमातून असेल किंवा काही टेस्ट वगैरे आपण घेतले असेल, त्याच्या माध्यमातून जे काही प्राप्तांक मिळत असतात त्या प्राप्तांकाचं आपल्याला काय करायचं असतं, दोन मध्यमानातील फरक आपल्याला काढायचं असतं. कारण तुमचा एक गट, दोन गट, तीन गट जेवढे काही ग्रुप आपण तयार केलेले असतील त्या गटाच्या अनुषंगाने मिळालेल्या प्राप्त माहिती जी आहे त्या माहितीच्या आधारे तुम्हाला काय काढायचं असतं, मध्यमान काढून आणि त्या मध्यमानातला फरक आपल्याला काढायचा असतो. आणि तो फरक काढल्यानंतर मग मध्यमाना मध्यमानातील फरकाची जी काही त्रुटी असते तिला आपण प्रमाण त्रुटी असं म्हणत असतो. म्हणजे स्टँडर्ड एरर जी आहे ती आपल्याला काय करायची असते, काढायची असते. ती स्टँडर्ड एरर काढल्यानंतर मग आपल्याला काय काढायचं असतं, टी मूल्य काढायचं असतं. आता ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत आपण उदाहरणामध्ये सविस्तर बघणार आहोत. आजच्या भागात फक्त आपण काय करतो आहोत, पायऱ्या कशा आहेत किंवा कोणत्या टप्प्याने तुम्हाला जायचं आहे एवढीच माहिती फक्त बघत आहोत. त्याच्यानंतर डिग्री ऑफ फ्रीडम म्हणजे स्वाधीनता मात्रा आपल्याला काढायची आहे, कारण तुम्हाला टी मूल्य काढल्यानंतर प्राप्त टी किती मिळतो आहे हे अगोदर काढल्यानंतर मग आपण स्वाधीनता मात्रा काढायची आहे. ते काढल्यानंतर मग तुम्हाला zero point zero one level किंवा zero point zero one level या अनुषंगाने जो सार्थकता स्तर असतो किंवा त्याला आपण विश्वास स्तर असंही म्हटलेलं आहे, म्हणजे लेव्हल ऑफ सिग्निफिकन्स जी आहे ती आपल्याला काय करायची असते, निश्चित करायची असते. त्यानंतर मग आपल्याला प्राप्त टी मूल्य म्हणजे आपण ज्या काही सांख्यिकी माहिती मिळालेली आहे त्या माहितीच्या आधारे काढलेलं प्राप्त टी मूल्य आणि नंतर टी टेबल जो दिलेला आहे सांख्यिकीच्या दृष्टिकोनातून टी व्हॅल्यू जी दिली, जी आपण डिग्री ऑफ फ्रीडमनुसार बघितलेलं आहे आणि आपण लेव्हल पण निश्चित केलेले असतात की झिरो पॉईंट झिरो वन किंवा झिरो पॉईंट झिरो five यानुसार आपल्याला काय करायचे असते, प्राप्त टी मूल्य आणि आलेलं प्राप्त टी मूल्य जे आहे ते टी टेबल टी मूल्यामध्ये आपल्याला जे काही तुमचे ग्रुप केलेले असतात त्याच्यानुसार तुम्ही डिग्री ऑफ फ्रीडम काढत असतात आणि डिग्री ऑफ फ्रीडम काढल्यानंतर मग टेबल टी मूल्य आपल्याला नेमकं काय दर्शवत आहे, कोणत्या व्हॅल्यू दर्शवत आहे ही आपण यांची काय करत असतो, तुलना करत असतो. आणि ती तुलना केल्यानंतर प्राप्त टी मूल्य आपल्याला कशा पद्धतीचं मिळालेलं आहे आणि टेबल टी मूल्य नेमकं काय सांगतं आहे या अनुषंगाने आपण काय करत असतो की मांडलेली जी काही शून्य परिकल्पना असते त्या पती परिकल्पना तुम्हाला स्वीकारायची आहे की तिचा त्याग करायचा आहे या बाबींचा आपल्याला काय करायचा असतो, निर्णय घ्यायचा असतो. आणि ते निर्णय घेतल्यानंतर शून्य परिकल्पना जी मांडलेली असते तिच्याबद्दल आपल्याला काय करायचा असतो, निष्कर्ष हा काढायचा असतो. म्हणजेच मित्रांनो आपल्याला लक्षात आलं असेल की या पायऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला टी मूल्य काढणं अतिशय सोयीचं जातं, कारण हीच मोठ्या हाच मोठा काही प्रश्न असतो की टी व्हॅल्यू काढायची कशी आहे. मग त्याचे जर तुम्हाला टप्पे लक्षात आले तर निश्चितच आपल्याला टी मूल्य काढणं हे काय होणार आहे, सोयीस्कर होणार आहे. अशा रीतीने मित्रांनो आता आपण टी मूल्य काढायचं असेल तर कोणकोणत्या टप्प्याने जायचं आहे याबद्दल सविस्तर माहिती घेतली. पुढील भागात आपण प्रत्यक्ष उदाहरणाद्वारे टी मूल्य काढायचं कसं याबाबत माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.